श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा M I D C industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा M I D C industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ व आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ.
सोलापूरमध्ये मोठी आयकर धाड. बुधवारी पहाटेच शहरातील सात ठिकाणी आयकर विभागाने मोठी कारवाई केली. सराफ व्यापारी, रिअल इस्टेट व कन्स्ट्रक्शन क्षेत्रातील काही बड्या नावांवर ही छापेमारी झाली. रात्री तीन वाजता नव्वद आयकर अधिकारी कर्नाटकातून सोलापुरात दाखल. तीर्थयात्रा स्टिकर्स लावलेली पस्तीस पेक्षा जास्त वाहने. सकाळी सहाला धाडीस सुरुवात. शहर पोलिसांचे पंचवीस कर्मचारी मदतीला. आपटे, वेणेगुरकर, कोळी, मनोज शहा, समीर गांधी, नारायण पेटकर, ॲडव्होकेट उमेश मराठे या सर्वांची घरे, गोदामे, दुकाने आणि आस्थापने तपासण्यात आली. मागील सात आठ वर्षांचे व्यवहार तपासले. गोपनीय डायरिया, हिशेब, कागदपत्रे जप्त. धाडी दरम्यान कोणालाही आत येऊ न देणे. सर्व तपास व्हिडिओ रेकॉर्डिंग. सकाळी सहा ते रात्री अकरा पर्यंत सतरा तासांची सलग चौकशी. अधिकाऱ्यांकडे सॉफ्टवेअर आणि I T टीमही होती डिजिटल डेटा तपासण्यासाठी. कर चोरीचा आकडा मोठा असल्याचे संकेत. आज गुरुवारी ही चौकशी पुन्हा होण्याची शक्यता. काही ठिकाणी पुणे व सोलापुरातील एकत्रित हिशेब तपासले जात आहेत. अधिकाऱ्यांचे जेवण, वाहने, कर्मचाऱ्यांची अदलाबदल, कोणताही तपशील बाहेर लीक होऊ न देणे म्हणून विशेष खबरदारी. सोलापुरातल्या अंडरग्राऊंड आर्थिक व्यवहारांवर मोठा घाव. पुढील काही दिवसात आणखी उघड होण्याची शक्यता.